मुक्ताबाईची कविता. माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाचं लेकरू, चांगदेव योगियान तिले मानला रे गुरु. अरे संन्याशाची पोर कोणी बोलतीही नाही, टाकी देयले पोराचं तोंड कधी पाहू नाही. अरे असं माझं तोंड कसं दावू मी लोकाले, ताटीलाही ज्ञानदेव घरामधी रे दडले. उबगले ज्ञानदेव घडे असंगाशी संग, कयवयली मुक्ताई बोले ताटीचे अभंग. घेती हरिदाचा ठाव ऐका ताटीचे अभंग, एका एका अभंगात उभा केला पांडुरंग. गहरले ज्ञानदेव असा भाग्यवंत भाऊ, त्याची बहीण मुक्ताई. मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाचं लेकरू, चांगदेव योगियान तिला मानला रे गुरु. मुक्ताई माता की जय. संत मुक्ताबाई यांची संपूर्ण माहिती. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळिले सूर्याशी. महाराष्ट्रात अनेक संत महात्मे होऊन गेले. या संतांबरोबरच अनेक स्त्री संत समाविष्ट आहेत, ज्यांनी समाजकार्यात बहुमूल्य वाटा उचलला आहे, ज्यांनी माय मराठीच्या सारस्वतात भक्तीचा मळा फुलवला आहे आणि मराठी साहित्याचे दालन भावसंपन्न केले, ज्यांना असामान्य बुद्धिमत्ता लाभली, ज्या अलौकिक भावंडांच्या वलयात वाढल्या, भक्तियोग मार्ग यात पारंगत असलेल्या ज्ञानेश्वरीची बहीण म्हणजेच संत मुक्ताबाई. संत मुक्ताबाई माहिती. नाव मुक्ताबाई. जन्म अंदाजे सुमारे इसवी सन 1279. गाव महाराष्ट्रातील आपेगाव. आई रुक्मिणीबाई, वडील विठ्ठलपंत. मृत्यू सुमारे 12 मे 1297, जळगाव जिल्ह्यातील कोथळी. संत मुक्ताबाई यांचा जन्म महाराष्ट्रातील आपेगाव येथे इसवी सन 1279 साली झाला.
या महाराष्ट्रातील संत कवयित्री होत्या. संत मुक्ताबाई मुक्ताई या नावाने ओळखल्या जातात. रुक्मिणीबाई व विठ्ठलपंत हे त्यांचे आई वडील. संत निवृत्तीदास, संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव हे मुक्ताबाईचे थोरले भाऊ होते. खरे तर विरक्ती, ज्ञान, भक्ती आणि मुक्ती यांचे मूर्तिमंत स्वरूप घेऊन निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ता जन्माला आली. साक्षात दिव्यत्वाची ही चार रूपे रुक्मिणी आणि विठ्ठलपंतांचे मातृपितृत्व धन्य करणारी. पण हे दिव्यत्व जगाला समर्पित करून मतपित्याला जगाचा निरोप घ्यावा लागला. पोरवयातच निवृत्तीनाथ आणि त्यांच्या भावंडांना संन्याशाची पोर म्हणून वाडीत टाकून त्यांची विटंबना केली. पण हे सारे भोग सोसत या चारही बहीण भावांनी ब्रह्मविद्येची अखंड उपासना केली. आपल्यानंतर आपली मुले सुखी राहावीत या आशेने विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी निर्दय समाजाने दिलेल्या देहांत प्रायश्चित्ताचा निर्णय मान्य करून देहत्याग केला. मातापित्याच्या या देहत्यागानंतर या अनन्यसाधारण कुटुंबाच्या गृहिणीपदाची नाजूक जबाबदारी मुक्ताबाईवर पडली. ती तितक्याच समर्थपणे तिने उचलली आणि पेलली. आपल्या भावंडांची जणू ती माऊलीच झाली. त्यामुळे खेळण्या बागडण्याच्या वयातच मुक्ताबाई प्रौढ, गंभीर, सोशिक, समंजस बनली. तात आणि माता गेलेसे येथोनी, तेव्हा आम्ही लहान पांडुरंगा. निवृत्ती ज्ञानेश्वर कोरान्नाचे अन्न, सांभाळी सोपान मजलागे. तुझ्या योगे हरी क्रमिलास काळ. मुक्ताबाईच्या हातून ही विश्व उद्धारण्याचे कार्य घडले. योगी चांगदेव एवढा मोठा तपस्वी होता, पण त्याने गुरु केला नसल्याने त्याला ईश्वरदर्शन झाले नव्हते. मुक्ताबाईंनी योगी चांगदेवांना पासष्टी या अर्थ उलगडून दाखवला. मुक्ताबाईच्या अनुग्रहाने चांगदेवांना आत्मस्वरूपाची प्राप्ती झाली. तेव्हा त्यांचे 1400 वयाचे आयुष्य धन्य झाले. 8 वर्षाची मुक्ताई 1400 वर्षाच्या चांगदेवाची आध्यात्मिक गुरु बनली. कृतार्थतेने चांगदेव म्हणतात, मुक्ताई करे लेईज अंजन. ज्ञानेश्वरांनी एकदा मुक्ताबाईला मांडे भाजवण्यास सांगितले. त्याकरता मुक्ताबाई मातीचे खापर आणण्यासाठी कुंभारवाड्यात गेली. विसोबा चाटी हा त्या गावाचा प्रमुख होता, जो या चार भावंडांचा द्वेष करीत असे. त्याने मुक्ताबाईला कोणीही खापर देऊ नये अशी गावात ताकीद केली. त्यामुळे त्यांना रिकाम्या हाताने परतावे लागले. तिचा हिरमुसलेला चेहरा बघून ज्ञानेश्वरांनी योगबलाने त्यांची पाठ तापवून मुक्ताबाईला पाठीवर मांडे भाजण्यास सांगितले.
तो चमत्कार पाहून विसोबा ज्ञानेश्वरांना शरण आले. त्यांनी मुक्ताईने भाजलेले मांडे प्रसाद म्हणून खाण्यासाठी धावतच झडप घातली. त्यामुळे मुक्ताबाईंनी त्यांना खेचर पक्षी असे म्हटले. तेव्हापासून विसोबाची तेच नाव धारण केले आणि ते विसोबा खेचर बनले. मुक्ताईबरोबर गोरक्षनाथाच्या कृपेचाही वर्षाव झाला होता. त्यानंतर त्यांना अमृत संजीवनी प्राप्त झाली. संत मुक्ताईच्या ताटीचे अभंग. संत मुक्ताईंनी रचलेल्या ताटीचे एकूण 42 अभंग प्रसिद्ध आहेत. या अभंगामध्ये त्यांनी आत्मक्लेशामुळे दरवाजा बंद करून बसलेला भाऊ ज्ञानदेव यांनी दरवाजाची ताटी उघडावी म्हणून विनवणी केली आहे. तिने ज्ञानेश्वरांना आदिनाथापासून गहिनीनाथाकडे आणि त्यांच्याकडून निवृत्ती ज्ञानेश्वरात आलेल्या नाथपंथाची आठवण करून दिली. घराण्याच्या मोठेपणाचा, योगीपणाचे स्मरण दिले. जो जनांचे अपराध सहन करतो तो योगी अवघे विश्व जरी आपल्यावर रागावले तरी जलासारखे थंडपण घेऊन त्या क्रोधाग्नीला विझवण्याचे. लोकांच्या शब्दरूपी शस्त्राने जरी त्रास झाला तरी त्यांना चांगला उपदेश करायचा असा शब्द समजावताना मुक्ताबाईच्या शब्दाचे अभंग झाले तेच ताटीचे अभंग. योगी पावन मनाचा साहे अपराध जनांचा, विश्व रागे झाले वही, संती सुखे व्हावे पाणी, शब्द शस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. समजावताना ती म्हणते, आपलाच हात आपल्याला लागला तर त्याचे दुःख करू नये. आपली जीभ आपल्या दाताखाली आली म्हणून लगेच काही आपण दात उपटून टाकत नाही. ब्रह्मपदाला पोचायचे तर लोखंडाचे चणे खावे लागतात, अपेष्टा सहन कराव्या लागतात. हात आपुलापणा लागे, त्याचा करू नये खेद, जीभ दातांनी चावली, कोणे 32 पाडली, चणे खावे लोखंडाचे, मग ब्रह्मपदी नाजे. समजावण्याचा सगळ्यांना मार्गांनी जाऊनही ज्ञानदादा काही ताटीचे दार उघडेना. तेव्हा तडवी झालेली मुक्ता म्हणते, लढीवाड मुक्ताबाई, जीव मुद्दल ठाईचे ठाई, तुम्ही तरुण विश्व तारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वरांनी ताटीचे दार उघडले आणि त्यानंतर आयुष्यात त्यांच्या हातून अलौकिक कार्य घडले. ज्ञानदेवाच्या अलौकिक कार्याला श्री निवृत्तीनाथाची कृपा आणि मुक्ताईचे ध्येय स्वप्नांची जाणीव होती. समाजाभिमुख आणि अत्यंत अर्थपूर्वक अशी मुक्ताबाईचे अभंग रचना आहेत. मुक्ताबाईंनी ताटीचे अभंग लिहिले, त्याचप्रमाणे हरिपाठाचे सुद्धा अभंग लिहिलेत. अखंड जायला देवाचा शेजार, का रे अहंकार नाही गेला, मान अपमान वाढविशी हेवा, दिवस असता दिवा हाती घेशी. मुक्ताईचा विचार फार साधे मात्र परखड होते. मराठीतील पहिली कवयित्री म्हणून आज देखील त्यांचा नामोल्लेख म्हणून मुक्ताबाई ज्ञानबोध या ग्रंथाचे लेखन केले आहे. या ग्रंथामध्ये संत निवृत्तीनाथ आणि संत मुक्ताबाई यांचा संवाद आलेला आहे. संत मुक्ताबाईचा मृत्यू. संत ज्ञानेश्वरांनी समाधी घेतल्यानंतर ज्येष्ठ बंधू निवृत्ती मुक्ताबाईंना घेऊन तीर्थयात्रा करण्याकरता निघाले. ते तापी नदीवर आले असता अचानक वीज कडाडली. मुक्ताबाई प्रचंड विजेच्या प्रवाहात लुप्त झाल्या. 12 मे 1297 मुक्ताबाईची समाधी जळगाव जिल्ह्यातील कोथळी येथे आहे. संत मुक्ताबाईची माहिती समाप्त. खालील मुक्ताई माता की जय. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, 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 एकनाथ नामदेव तुकाराम. मुक्ताई माता की जय. मुक्ताबाई मेहुणला, कोथळीला आणि मुक्ताईनगरला तीन ठिकाणी आहे. आणि मुक्ताई विलीन झाल्या विजेमध्ये. आदिशक्तीचा अवतार होता. मुक्ताई माता की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.